ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, 416410. अध्याय दुसरा, सांख्ययोग. स्वधर्म विचार भाग 3. ओव्या आहेत 191 ते 195 आणि गीतेचा श्लोक आहे 32वा. अर्जुन क्षत्रिय असल्यामुळं धर्मयुद्ध करणे हा त्याचा स्वधर्म आहे आणि स्वधर्म सोडणे योग्य होणार नाही असं सांगून श्रीकृष्ण अर्जुनाला स्वधर्माने वागणे कसे हितकर आहे याचे मार्गदर्शन करत आहेत.
श्लोक 32वा. यदृच्छयाचोपपन्नं स्वर्गद्वारमपावृतम सुखिनः क्षत्रियाः पार्थ लभन्ते युद्धमीदृशम्.
पार्था, अशा प्रकारचे युद्ध म्हणजे सहजगत्या उघडलेले स्वर्गाचे द्वार प्राप्त झाले आहे. भाग्यशाली क्षत्रियांनाच असं युद्ध करण्याची संधी मिळते.
अर्जुना, झुंज देखे आताचे, हे हो काज दैव तुमचे, की निधान सकळ धर्माचे प्रकटले असे.
अर्जुना, सांप्रतचे युद्ध पहा. हे कार्य म्हणजे जणू काही तुमचे दैवच फळले आहे अथवा सर्व धर्माचा ठेवाच तुमच्या पुढे उघडा झाला आहे.
हा संग्रामू काय म्हणिपे, की स्वर्गुची येणे रूपे, मूर्त का प्रतापे उदो केला.
याला काय युद्ध म्हणावे? युद्धाच्या रूपाने हा मूर्तिमंत स्वर्गच अवतरला आहे अथवा तुझा प्रतापच उगवलेला आहे.
ना तरी गुणाचे नि पती करे, आरतीचे नि पडी भरे, हे कीर्तीची स्वयंवरे आली तुझ.
अथवा तुझ्या गुणांवर लुब्ध होऊन ही कीर्तीच उत्कट इच्छेने तुला वरण्याला आली आहे.
क्षत्रिय बहुत पुण्य कीजे, तै झुंज ऐसे हे लाहिजे, जैसे मार्गे जाता आडळीजे चिंतामणीसी.
क्षत्रियाने पुष्कळ पुण्य करावे तेव्हा त्याला असे हे युद्ध करावयास मिळते. ज्याप्रमाणे वाटेने सहज जात असता ठेच लागावी व काय लागले म्हणून पाहावे तो चिंतामणी आढळावा.
ना तरी जांभया पसरे मुख, तेथा अवचटे पडे पियुख, तैसा संग्रामू हा देख पातला असे.
अथवा जांभई येऊन तोंड उघडले असता अकस्मात अमृत येऊन त्यात पडावे, त्याप्रमाणे हे युद्ध अनायासे आलेले आहे असे समज. भगवंत अर्जुनाला सांगत आहेत की हे युद्ध म्हणजे दैवयोगाने उघडलेले स्वर्गाचे दारच आहे, कारण ते धर्मयुद्ध होतं आणि असे धर्मयुद्ध करायला मिळणे ही भाग्याची गोष्ट आहे. प्रशस्तोपादनात धर्म्यः प्रशस्तम यद उपादानम प्रकाश युद्धेन अर्जनम तेन विषयीकृतो लाभो धर्मादन पेतत्वात धर्म्यः. म्हणजे जी वस्तू न्यायाने आपली आहे तिच्या प्राप्तीसाठी उघड युद्ध करणे हे धर्मी आहे असे कौटिलीय अर्थशास्त्रात सांगितलेलं आहे.
पांडव सुद्धा न्यायाने आपले असलेले राज्य दुर्योधनाकडून परत मिळवण्याकरता युद्ध करत असल्यामुळं ते युद्ध धर्मयुद्ध होतं आणि धर्मयुद्ध करणे पापास कारणीभूत होत नाही. उलट धर्मयुद्ध सोडून निघून जाणे हीच गोष्ट पापाला कारणीभूत होणारी आहे. भगवंतांनी गीतेत या श्लोकात महत्वाचा मुद्दा सांगितला की क्षत्रियांच्यासाठी हे धर्मयुद्ध म्हणजे मोठी भाग्याची गोष्ट आहे. हे युद्ध म्हणजे दैवयोगाने उघडलेले स्वर्गाचे दारच आहे. कारण युद्धात रणांगणावर मृत्यू आला तर स्वर्गप्राप्ती होते असं शास्त्रानं सांगितलेलं आहे. ज्ञानदेवही विवेचन करतात की हे सांप्रतचे युद्ध म्हणजे दैवच फळलेलं आहे. स्वधर्माचा ठेवाच तुमच्यापुढे उघड झालेला आहे. युद्धाच्या रूपाने मूर्तिमंत स्वर्गच अवतरलेला आहे. पराक्रम दाखवण्याची संधी प्राप्त झालेली आहे. ज्ञानदेवांनी तीन दृष्टांत दिले आहेत. ते कल्पना करतात की जणू काही कीर्तीने स्वयंवर रचलेलं आहे व ती अर्जुनाच्या गुणांवर लुब्ध होऊन त्याला माळ घालण्यास अतिशय उत्सुक आहे. या उपमेतून ज्ञानदेवांच्या श्रीकृष्णाने अप्रत्यक्षपणे अर्जुनाचा विजयही सूचित केलेला आहे. क्षत्रियांना मोठ्या भाग्यानं अशी संधी प्राप्त होत असते. ही गोष्ट ज्ञानदेवांनी दोन दृष्टांतांनी स्पष्ट केली आहे. पहिला दृष्टांत आहे चिंतामणीचा. अशी संधी म्हणजे चिंतामणीच. चिंतामणी हा असा एक मणी की तो प्राप्त झाला असता त्याच्या साहाय्यानं मनातील सर्व इच्छा पूर्ण करून घेता येतात. हे धर्मयुद्ध म्हणजे चिंतामणी असून अर्जुनाची जी पुण्य मिळवण्याची इच्छा आहे ती यामुळे पूर्ण होणार आहे. दुसरा दृष्टांत दिला आहे अमृताचा. सहज जांभई देण्याकरता मुख पसरावं व त्यात अमृत पडावं अशा प्रकारचे हे युद्ध अवचितपणे प्राप्त झालेले आहे. तेव्हा अशी हातात आलेली संधी घालवणं म्हणजे आपले अकल्याण करून घेणेच आहे. वाटेने मनुष्य जात असताना मार्गक्रमण करणे हेच त्याचे ध्येय असते. वाटेत काय गोष्टी मिळतील इकडे त्याचे लक्षही नसते किंवा तसा हेतूही नसतो. पण त्याला अवचितपणे चिंतामणी प्राप्त व्हावा किंवा जांभई देताना अमृत तोंडात पडावे तसे हे युद्ध पांडवांना अवचितपणे प्राप्त झालेले आहे असं ज्ञानदेव सांगतात. इथे अवचितपणे म्हणजे अचानक नव्हे तर इच्छा केलेली नसताना सुद्धा त्यांना हे युद्ध करणे भाग पडलेले आहे. आपल्या भावंडांच्या बरोबर युद्ध करण्याची पांडवांची मनापासून इच्छा नव्हती. हस्तिनापूर व इंद्रप्रस्थ असे दोन राज्याचे भाग झाल्यावर पांडवांनी पराक्रम करून आपले राज्य चारही दिशांना वाढवले, पण हस्तिनापुरावर त्यांनी हल्ला केला नाही. पण आता मात्र इच्छा नसताना सुद्धा त्यांना हे युद्ध करावे लागत होते. आता युद्ध म्हटले की जय पराजय, जीवन मृत्यू या गोष्टी आल्याच, पण युद्धात जरी मृत्यू आला तरी स्वर्गप्राप्ती होत असल्यामुळं हे युद्ध म्हणजे दैवयोगाने स्वर्गाचे उघडलेले दारच आहे व असे भाग्य सुदैवी क्षत्रियांच्याच वाट्याला येत असते असे ज्ञानदेव सांगत आहेत. आता हे युद्ध केले नाही तर अपकीर्ती होणार असल्याचे भगवंत सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.